आपण पाहत आहात Tiranga news Maharashtra channel.
सिंगल युज प्लॅस्टिक जप्ती व दंडात्मक महानगरपालिका कडून कारवाई. यापुढे स्वच्छता निरीक्षक यांनी सिंगल यूज प्लास्टिकवर कारवाई करण्याबाबत हयगय अगर कसूर केल्याचे निदर्शनास आले तर त्यांच्या देखील कडक कारवाई करणार आयुक्त शुभम गुप्ता. उपायुक्त वैभव साबळे यांच्या मार्गदर्शनाखाली मुख्य स्वच्छता अधिकारी अनिल पाटील यांच्या नियंत्रणात वरिष्ठ स्वच्छता निरीक्षक याकूब मद्रासी यांच्या टीमने तिन्ही शहरात सिंगल युज प्लॅस्टिक तपासणी, जप्ती व दंडात्मक कारवाई केली आहे. प्रभाग समिती एक कार्यक्षेत्रातील कापडपेठ, गणपती पेठ या परिसरमध्ये तेवीस हजार पाचशे दंडात्मक कारवाई केली आहे. प्रभाग समिती दोन कार्यक्षेत्रातील मार्केट यार्ड व चांदणी चौक या परिसरमध्ये पंधरा हजार दंडात्मक कारवाई केली आहे. प्रभाग समिती तीन कार्यक्षेत्रातील कुपवाड गावठाण या परिसरमध्ये तीस हजार दंडात्मक कारवाई करण्यात आली. अशी एकूण अडुसष्ट हजार पाचशे इतका दंडात्मक कारवाई करून पंचवीस किलो प्लास्टिक जप्त केले आहे. काही भागात सिंगल युज प्लास्टिक वापर वारंवार होत असल्याचा तक्रारी येत आहेत, त्यावर कारवाई अधिक तीव्र करण्याचे आदेश महाआयुक्त यांनी दिले आहेत. त्यानुसार आज ही कारवाई.